हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण अंडा कढी, ती पण अगदी हॉटेलसारखी, ती पण घरच्या मसाल्यापासून. त्यासाठी घेतलं मी कांदा, आपली हरभऱ्याची डाळ, खोबरं, सांबार, लसूण, अद्रक, धनी आणि एक अर्ध टमाटर. नंतर छान त्याला भाजून घेतलं. नंतर मिक्सरला लावून घेतलं, ग्रेव्ही करून आपली त्याला बारीक करून घेतलं. नंतर हा माझा गरम मसाला, तो पण मी घरीच बनवलेला आहे. नंतर इथं मी तेल गरम करून घेतलं, दोन लाल चम्मच तिखट. नंतर त्याला छान फ्राय करून घेतलं. नंतर जो आपला मसाला आपण तयार केला होता घरगुती, तो त्याच्यामध्ये फ्राय करून घेतला. दोन तीन मिनटं छान तेल सुटीपर्यंत फ्राय करून घ्यायचं. नंतर टाकायची आपली कोथिंबीर, नंतर हळद, नंतर त्याला छान फ्राय करून घ्यायचं त्याला पण दोन तीन मिनटं. नंतर थोडं पाणी टाकायचं, ग्रेव्हीला व्यवस्थित होऊ द्यायचं. नंतर टाकायचे आपले अंडे. अगोदर मी त्याला बॉईल करून ठेवले होते. नंतर त्याला छान दोन तीन मिनटं असं मिक्स होऊ द्यायचं. नंतर थोडी कोथिंबीर टाकायची, नंतर चवीनुसार मीठ आणि इथं आपली अंडा कढी रेडी. ती पण अगदी हॉटेलसारखी घरच्या मसाल्यापासून तयार केलेली अंडा कढी. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.